बघा, आज बनवलं मी असे वेगळ्या प्रकारचे वेगळ्या डिझाईनचे मिनी समोसे. तर कसे केले बघूया साहित्य. तर आपण घेतलेला आहे एक वाटी मैदा. आता या मोहन टाकणार आहे तेलाचं, गरम तेल. मीठ चवीनुसार, थोडासा ओवा आणि अगदी थोडीशी कलोंजी. तर आपण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं याला. बघा, तेल कसं मोजून नाही पाहिजे, याला असं लाडू जमला पाहिजे एवढं तेल टाकायचं. थोडं थोडं टाकायचं आपण. तर मी अंदाजे समजा पोह्याचे दोन अडीच चम्मच तेल लागलं आपल्याला एक वाटी मैद्याला. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा घट्ट गोळा करायचा. बघा, एवढा कडक केलेला आहे आपण गोळा. आता याला एक अर्धा तास आपण झाकून ठेवूया. बघा, बॅटर करता मी दोन बटाटे उकळून मॅश करून घेतलेले आहे आणि जाडसर धणे शोप, लसूण, अद्रक आणि थोडीशी जिरे. तर आता आपण फोडणी करूया. तेल तापलेलं आहे, थोडीशी मोहरी, फार नाही टाकायची. लसूण, अद्रक, धने आणि शोप याचं जाडसर कुटलेलं टाकलेलं आहे. आणि यामध्ये बघा अगदी थोडंसं बेसन आहे, पोह्याचा अर्धा चमच, फार नाही. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, अगदी थोडीशीच धने पावडर आणि थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर. आता आपण मॅश केलेला बटाटा आणि कोथिंबीर टाकूया. आपण याला प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूया. अर्धा तास झाला, छान मुरलाय गोळा. आता आपण याचे दोन भाग करून दोन पोळ्या करून घेऊया. बघा, आता हे चौकोनी करून घ्यायचं आहे आपल्याला, चारी साईडनं काढून घेऊया आपण. आता आपण हे बॅटर याला लावून घ्यायचं.
बघा आता आपण सर्व साईडनी बॅटर लावून घेतलेला आहे. आता हा दुसरा भाग आपण याच्यावर टाकून घ्यायचा आहे. हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं याच्यावरती, कारण त्याला पॅक बसला पाहिजे. आता आपण याचं चौकोनी शेपमध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे काही काही भाग कसा व्यवस्थित कापल्याने गेला आहे. हाताला थोडंसं किंचित पाणी घ्यायचं आहे आणि असं सेप द्यायचा आहे आपल्याला. आणि या साईडने सुद्धा, कारण ते चिपकलं पाहिजे. आता आपण हे सर्व असे करून घेऊया. बघा आपले तयार झालेले आहे. आता मी तळून घेते. गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत तळल्या जातील. बघा छान ब्राऊन होत आहे. बघा असे वेगळ्या शेपमधले आपले समोसे तयार आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता आपले पूर्ण समोसे तळून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा, वेगळीच टेस्ट आहे आणि खूप छान लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.